मनशांती, कौटुंबिक सौख्य आणि भरभराट देणारे घराघरात केले जाणारे अत्यंत पवित्र व्रत म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार Mahalakshmi Vrat. नमस्कार. यावर्षी मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्या इतकेच महत्त्व या महिन्याला असते. या पवित्र महिन्यात एकूण चार गुरुवार ह्यावर्षी आलेले आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी मातेच्या घटाची स्थापना करून तिची मनोभावे पूजा केली जाते. हे व्रत केल्याने कुटुंबात सौख्य, समाधान आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या पवित्र व्रतासाठी पूजेची मांडणी आणि संपूर्ण पूजा कशी करायची. चला तर मग आता सुरुवात करूया.
इथे मी एक पाट ठेवलेला आहे, त्यावर लाल वस्त्र घातलेलं आहे आणि त्यावर तांदूळ पसरवून हळदी कुंकवाचं अष्टदल कमळ काढलंय. आणखी एका पाटावर लाल वस्त्र घालून दोन नागवेलीची पानं घेतलेली आहेत, त्यावर गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी देवीच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. इथे समयांमध्ये मी वात आणि तेल घालून घेतलेलं आहे. देवी महालक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे आणि आणखी एक देवी महालक्ष्मीचा हा फोटो घेतलेला आहे. हा मार्गशीर्षच्या गुरुवारच्या पूजेमध्ये पूजेसाठी आपण वापरतो. याच्यामध्ये देवीचे मंत्र आणि यंत्र दिलेले आहेत. हे कुठल्याही पूजेच्या दुकानात तुम्हाला हा फोटो मिळेल. देवी महालक्ष्मीच्या व्रतकथेचं पुस्तक घेतलेलं आहे. देवीचा मुखवटा, देवीसाठी वस्त्र, देवीसाठी अलंकार घेतलेले आहेत. देवीसाठी ओटी काढून ठेवलेली आहे. गोडाचा नैवेद्य, हार, फुलं, वेणी, दुर्वा, सुपारी, पैसा, कलश, पाच प्रकारची फळं, कलशासाठी नारळ, पाच प्रकारची झाडांची पानं, तामण, हळद, कुंकू, अक्षता आणि अभिषेकासाठी दूध आणि गंगाजल मिश्रित पाणी घेतलेलं आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून आपण दिव्याची पूजा करून घेऊया. आता आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः असं म्हणत बाप्पाला अभिषेकाचं स्नान घालायचं आहे. ओम गं गणपतये नमः अशा प्रकारे नंतर गंगाजल मिश्रित पाण्याने बाप्पाला स्नान घालायचे. त्यानंतर स्वच्छ कापडाने बाप्पाची मूर्ती पुसून घ्यायची आहे. त्यानंतर नागवेलीच्या पानावर बाप्पाच्या मूर्तीला स्थापन करायचे. बाप्पाला हळद, कुंकू आणि अष्टगंध लावून घ्यायचे.
आता बाप्पाला दुर्वा आणि फूल अर्पण करायचे. आता महालक्ष्मी देवीचा अभिषेक करायचा आहे. श्री महालक्ष्मी दैवै नमः, श्री महालक्ष्मी दैवै नमः, श्री महालक्ष्मी देवै नमः असं म्हणत देवीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गंगाजल मिश्रित पाण्याने देवीला स्नान घालायचं आहे. श्री महालक्ष्मी देवै नमः, श्री महालक्ष्मी देवै नमः. त्यानंतर देवीची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. आता नागवेलीच्या पानावर देवीची मूर्ती स्थापन करायची आहे. देवीला हळद कुंकू लावायचे आहे. त्याचबरोबर देवीला अलंकार घालायचा आहे. मी देवीला मंगळसूत्र घालत आहे. देवीला फुलं आणि अक्षता अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा आहे. आता कलश स्थापनेसाठी कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलशाच्या चारही बाजूंनी हळद कुंकवाची अशी बोटं वरच्या दिशेने लावायची आहेत. आता कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं हे घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाच फळांच्या वृक्षाच्या फांद्या आपल्याला ठेवायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे ह्या व्यवस्थित अशा ऍडजस्ट करून घ्यायच्या आहेत. आता नारळाला हळद कुंकू लावून घ्यायचंय आणि हा नारळ या कलशात असा स्थापन करायचा आहे. आता कलशाला वस्त्र बांधून घेऊया. आता सर्व अलंकार पहिल्यांदा घालून घेऊया. दागिने आपले घालून झालेले आहेत. आता आपण देवीचा मुखवटा लावून घेऊया. मुखवटा मी बांधून घेतलेला आहे. आता कलशाची स्थापना करूया. कलशाची स्थापना अष्टदल कमळ काढलेल्या तांदळावर करायची आहे. देवीला चुनरी घालून घेते आणि आता देवीला आपल्याला वेणी घालायची आहे. देवीच्या फोटोला पण हळद कुंकू अक्षता वाहून घ्या. दुसऱ्या फोटोला पण अक्षता हळद वाहून घ्या. घंटानाद करत देवीला अगरबत्तीने आणि धुपाने ओवाळून घ्यायचं. पाण्याचं आयताकृती मंडळ काढून त्यावर नैवेद्य ठेवायचा आहे. इथे मी बर्फी आणि पाच प्रकारची फळं घेतलेली आहे आणि आता देवाला नैवेद्य दाखवूया. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. आता मी देवीला ओटी ठेवून घेते.
अशा रीतीने पूजा झाल्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचायचं आहे आणि त्यानंतर कुटुंबातल्या सगळ्यांनी एकत्रित येऊन देवी महालक्ष्मीची आरती करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी घटाला हळद कुंकू आणि अक्षता वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर घट हलवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला चारही गुरुवार भक्तिभावाने पूजा करायची आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रियांना हळदी कुंकू आणि ह्या व्रताचं पुस्तक आणि तुमच्या इच्छेप्रमाणे वाण देऊन त्यांना सन्मानाने मिष्टान्न भोजन आणि प्रसाद द्यायचा आहे. मला खात्री आहे की तुम्हीसुद्धा या मार्गशीर्ष महिन्यात अशाच प्रकारे देवी महालक्ष्मी मातेची सेवा कराल. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हे व्रत करणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशा छान माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महालक्ष्मी मातेची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. धन्यवाद.